तारे है तो बिखलांज <tip> देव बरे करू तुमका सगळ्यांक माझे बसलेलो आमचो माझा फ्रेंड विजय तसेच माझे फ्रेंड हे आमचे निवृत्ती इंडिया पासून हा केला गेलेल्या ते मला पोलीस मेळतात त्यांना आमचं रिपोर्ट ते हे करतात त्यांना हा देव बरे करू म्हणतो आणि हा पालेकर नवोच भुरगो असा फर्स्ट टाईम हा त्या पहिला तर एक विचार जे मांडले खरेच मनापासून एक असे दिसले की एक भुरगो आता आता तो नवीन देवलो असा आणि ती नवी वावन पर्यंत व्हरतली खबर ना हे विचार हे कंटिन्यू उरपूक जाय आणि समाजाक लागून बरे असं आज विजयाक हा देऊ बरे करू केल्या त्यांनी एक अशा मनशाक आमचा फ्रेंड फजलू जो रिपोर्टर असा त्या दिले की थोड्या लोकांचा सत्कार करूया असं म्हणून त्याने त्याला ते रोखडेच मान्यता दिली येस वीडू करूया तिथे त्याने विचार केला ना तो कोणाला हाडल किती हाडल का हातो काय विचार करनासताना विजयान सगळ्यात पहिली त्याला हय म्हटलं धाकटोसो प्रोग्राम आम्ही केलो करतात आणि बरे दिसले विजया विजयाचे का जे काम असं लोकांक सगळ्यांना भायर हरपचे तुमकां खबर खुबशे आमकां खुपशे ब... जॉबाक लागून हांगाय आमकां पैसे दिवचे पडटा भायर वयता जी आमकां पैसे दिवचे पडटा आणि हांगा वडले स्कॅम जाता म्हण येता आणि थंयसर जो आमी दिले कितें तरी आमकां मेळटा अशें म्हणून कितीतरी भायर वयतात आणि तो त्यांना पोटा पाणयां लायता म्हणून एक अभिमानाची गजल असा जे सरकाराकडे काम हंड्रेड पर्सेंट जायना कोणाच कडे हंड्रेड पर्सेंट काम जॉब देतले म्हणून आज कारखान्यात तुम्ही पळले सेम तसेच चालला आपण कामांनी ह्या दिसांनी बोवाळू चालला की काम मेळटलं अशा म्हणून पण ज्या लोकांना मनात इच्छा असतात की आम्ही वचून काम, काम करचे तो ते ती फीज म्हणजे बऱ्यापासून ते स्टाफ सगळे असा ते व्यवस्थित काम करून त्या मनशाक परत परत कन्सल्ट कर ताका आफोव त्यांचे सगळे विचार मांडून घेव फॅमिली कडेन उलोवप हे सगळे जेन्ना करता तेन्ना आमकां कर दिसता दिस तो भायर पूण काढा कडेन ती काम तो करता कसो त्याचे स्टाफ करता कशें एखाद्या ते वेळार त्याचे आरोप येयले जाल्यार त्या कितले त्रास जाता हे त्याचे त्याकच खबर आसा आनी आज तो एक बऱ्या बऱ्याचे नांव आसा ज्या लोकांनी फुडें फुढे कितें तरी आपल्या गोंयांत नांव केल्लें असतं तेंचो सत्कार करता पूण हांव ताका खरें मनानसून अभिनंदन करता त्याचे की त्याने एक बरो विचार हाडलो आणि सगळे आमचो फ्रेंड अमर म्हणनाका विशाल म्हणनाका नितीन म्हण सगळ्या आमच्या फ्रेंडांना सगळ्यांक दिसलें दामोदरांचेनाक बी की चल बाबा हे कोणाचे तरी बरो सत्कार करता हा सपोर्ट करचो असं म्हणून दिसते म्हणून हा त्यांचेही सगळ्यांचे अभिनंदन करता सत्कार करून हा पहिलीच सांगलेले माझो सत्कार जे असे दिसना कित्याक हांव आज पर्यंत जे ते लोकांक लागून आसा हांवें केन्नाच माझो विचार की माका नकांकडस किती मेळटलें ना केंदा पैशाची अपेक्षा करू न कोणाकडे वचून मागची हा अपेक्षा करू न खतरी कोणाक लागून हा हे म्हणना अशे म्हणू न सदांच हिता कमी मेळ्या जाता लोकांना जाय आणि हा सरकारा विरुद्ध झगडत ते बी एकच असा सरकारन जर आज बरं काम केलं जाय आम्ही म्हणतात येस सरकारन बरं काम केलं जर व्हाट काम केलं आम्ही म्हणतात त्यांनी बरं काम करू ना हे कोणाक लागून आम्ही लागून करीना आमचे जर आज नाव असा लोक आमचे आज न्यूज पळतात किती पळतात कि लागून लाून आमक की आम्ही लोकां आणि आणि अशा लोकांक लागून आमचे मॉटसयकल असा ती हंगासून पर्यंत जम्मू काश्मीर पर्यंत ते मोटरसायकल घेऊन गेले बांय आमचे असा हळदकर ते इतले बरे शिकपचे हे असं दुसरे आमचे सीमा असतात दुसऱ्या म्हणजे जी संसारात किती तरी बरी करतली आणि अशाकूच लागून सत्कार करप ही वडली गजा कोणाक तरी हात उकलून दिवस हे मनात पटपासारखे आणि कोणाक तरी आदर करप हे संसारात खरं बरी गजाल असा आणि हांगा जे लोक आता सत्कार मूर्ती असा आम्ही हे सगळे घेऊन त्यांचा ह्यांच्यांनी काम किती असं न कोणाचा एकट्या एक सत्कार झाला म्हणत त्या दिसत आ आपल्या सत्व आणि कोण ना सत्कार हो केलो व काम स्टॉप जायना काम हो कंटिन्यू जाय लागून जेजून जावं आमच्या हातून सुद्धा गितीन सुद्धा म्हटलं सदांकडसून ते नका तू लोकांना देतले ते पळया आणि माझ्या बापायचे सुद्धा सदांच असे उतर आणतले की तू किती मिळ ना म्हणून तू रडू नका फाले किती मेळले तुझी अपेक्षा दोन आज तू तुझ्या फुड्यान असा ते तरी दी आणि फाल्याची तू वाट पळय काय नजो पण तुकटलं ज्यांना आपण हात उकलून असे देता नाही असे येऊपा ओघत लागणार पण असे ओढचे नाही मेळटले आज ना फाल्या आमका आम्ही आज जरी धाकते असा हा जरी म्हणता हा एक शुल्ल हा काय न गोळ्यात आता त्यांनी सांगले तसे आमच्या पालेकारांना सांगले तसे सावित्रीबाई फुले आमची लोकांनी आमका असे फुडार दिल्लो असा जेंका आम्ही पळून असे दिसता आमच्या गोयांत ही आम असली आमची शशिकला कापोडकर मागीर आमचं बांदोडकर यांच्या लोकांना दिल्ले असा आमचे मनोहर आणि प्रताप सिंग राणे असा हे सारखे लोक ह्या लोकांनी असा कितें तरी बारीक बारीक इतिहास आसा, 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 के आसा बारी केला पुरुष आमी जर आमी तें ते करूंक जायना आमचे प्रेझेंट कोण कोण असा त्या लोकांच्या वालाचे पाय दोरून आम्ही लोकांना किती दितले हे सर आपल्या फॅमिलीक सांभाळून सुद्धा लोकांक जे हात उकलून हेल्प करतानी खूप आता हा पळला खूप सोशल जाय तसा फोन कश्शे उठेन एक फोन हालो किती झाले असे म्हणप सुद्धा लोकांक ताकना आणि हेकाच लागून देवान गोयन मला लोकांचं इतकं बळ मिळत आम्ही सदांच लोकांक राहतली आणि लोकांकन काम करतली आणि

वी आर द रिजिस्टर विदिनिस्ट्री ऑफ एक्शनल गवर्नमेंट ऑफ इंडिया टू गो एब्रॉड फॉर देअर बेटर फ्यूचर दे आर कॉन्टेक्टिंग एंड फ्रॉम लास्ट टू थाउजेंड सिक्स आई एम डूइंग दिस जॉब हेयर इट सेल्फ ओनली आई एम सेटल्ड इन गोवा फ्रॉम लास्ट टू थाउजेंड सिक्स एंड ऑल दीज थिंग्स आई एम डूइंग अलॉग विथ माई सेल्फनली आई एम द ओनली दन मेल इंटायर वुमन इम पॉवर इज बीज माई सपोर्ट विद माई फैमिली मेम्बर्स वी आर रनिंग दसेरा रेस्टोरेंट फ्रॉर दूमिंग ओवर ऑल माइ डॉस एंडियर वी आरविंगादर नोन एज साई निर्मल महिला उद्योगता एंड देन वी आर हैविंग टेलेंट कलिनरी वी आर अबस्टेयर वी आर टीचिंग द यूथ फॉर द हॉस्पिटेलिटी सेक्टर सो इन दिस से they are learning from us only like all hospitality sectors fields and then we are sending them abroad so under the one roof they are getting all future plans as a, sir has mentioned that i am planning to open one security services over here with the name of talent escort within two months we are coming with that one also once again we will see you again over there as well the so future plans are more and we will see how we can help to the towards to the society thank you

प्रेजिडेंट ऑफ संघटना मानव विकास संघटना स्टेट गोव्हर्मेंट ऑफ रिस्पेक्टिव्ह सो इज नोवा इज डुईंग अ बिझनेस

早く。